अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मिरजेतील साईनंदन कॉलनीतील श्री राम मंदिर परिसरात डॉक्टर प्राणी आर्थोपेडिक हॉस्पिटल व माऊली प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर भास्कर प्राणी, सौ सानिका प्राणी यांच्या सहकार्याने आपल्या देशास पर्यावरण संतुलित आणि समृद्ध बनवण्यासाठी वृक्षारोपण संपन्न झाले. यावेळेस डॉक्टर परमशेट्टी, डॉक्टर रियाज मुजावर, सौ अनिता वनखंडे, युवा नेते सागर वनखंडे, दिगंबर जाधव, राजाभाऊ देसाई व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त साईनंदन राम मंदिर येथे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम माऊली प्रतिष्ठान आणि ऑर्थोपेडिक प्राणी डॉक्टरांचं हॉस्पिटल यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. यावेळेला वृक्षारोपण करण्यासाठी मिरजेतील सुप्रसिद्ध असे डॉक्टर परमशेट्टी सर, त्याचबरोबर डॉक्टर रियाज मुजावर त्यांच्या सहभागी होती, डॉक्टर प्राणी सर आणि प्राणी मॅडम आणि या कॉलनीतील आणि या माऊली प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. खरं तर माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं या प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या परिसरामध्ये आपण विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यामध्ये स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सव असेल, बरोबर रामाची रामनवमीचा कार्यक्रम, असे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम इथं होत आहेत. आणि हा ओपन स्पेस माननीय सागर वनखंडे असतील, दिगंबरजी जाधव असतील यांच्या प्रयत्नातून एवढा मोठा विकसित होतोय. इथं संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेचा आरती आणि भजनाचा कार्यक्रम, एक धार्मिक वातावरण आणि याचा लाभ घेण्यासाठी या परिसरामधील ह्या 9-10 कॉलनीतील लोक येत असतात. आपल्या नातवंडांना, मुलांना खेळण्यासाठी घेऊन वयस्कर माणसं येत असतात. त्यांच्यासाठी हे सावलीचा विरंगुळा केंद्र व्हावं या दृष्टीने आम्ही आज हा वृक्षारोपण कार्यक्रम केलेला आहे. वृक्षारोपण करत असताना झाडंही एवढी मोठी उंचीची आणली आहेत की ती जेवढी झाडं लावली आहेत तेवढी जगवून या परिसराच्या मध्ये एक स्वच्छ हवा मिळेल, ऑक्सिजन मिळेल, मुबलक प्रमाणात मिळेल असा हा आम्ही संकल्प केला आहे. प्राणी सरांच्या आणि प्राणी मॅडमच्या माध्यमातून असे विविध उपक्रम, त्याचबरोबर परमशेट्टी सर असतील, रियाज मुजावर सर असतील, या डॉक्टर्स जे मिरजेतले सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत यांच्या माध्यमातून मिरजमधील विविध अशा भागामध्ये आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम इथून पुढे नक्कीच पुढच्या वर्षभरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम इथे झालेले पाहायला मिळतील.
आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने, आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माऊली फाउंडेशन आणि accident and orthopaedic hospital doctor Prani यांचे ॲक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने खुल्या भूखंडावरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मोहन वनखंडे सर, अनिता वहिनी, सागर वनखंडे, यांचा सर्वांचा समावेश आणि त्यांच्या मदतीमुळे हा कार्यक्रम आज आम्ही करू शकलो आहे, जी एक राष्ट्रीय सेवा पण आहे आणि काळाची गरज पण आहे. तर त्यासाठी accident and orthopaedic hospital Miraj आणि स्टाफ यांच्याकडून मी वनखंडे परिवाराची शतशः ऋणी आहे आणि असेच उत्तरोत्तर आमच्याकडून अशी काही कार्य होत जावी जी राष्ट्रीय उन्नतीसाठी आपल्याला उपयोगाला आहेत. वहिनी, तुमचे शतशः धन्यवाद. Thank you.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.